भारतातल्या सगळ्या नद्या ह्या उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहतात, पण त्यातली एक अपवादात्मक नदी म्हणून सांगली जिल्ह्यातील जत शहरातली गंधर्व नदी ही दक्षिणेकडून उत्तरेकडे आणि जत शहराच्या मध्यभागापासून वाहते. भारतात उलट दिशेने वाहणाऱ्या नद्यांमध्ये प्रामुख्यानं गंधर्व नदीचं नाव आहे. जतला रामायण काळापूर्वीपासूनचा खूप मोठा पौराणिक वारसा आहे. त्याच नदीचा इतिहास आणि सद्यस्थिती तुम्हाला सांगतोय सविस्तर आणि सखोल. नमस्कार, मी भूपेंद्र. पुराण काळामध्ये जतचं नाव हे जयंती नगरी असं होतं आणि या जयंती नगरीवर राजा गंधर्व हा राज्य करत होता. दिसायला अत्यंत देखणा, रुबाबदार असा राजा गंधर्व होता आणि याच राजाच्या नावानं या नदीला गंधर्व असं नाव दिलं होतं. एके दिवशी पौर्णिमेच्या रात्री चंद्राचा प्रकाश संपूर्ण जयंती नगरीवर आणि गंधर्व नदीवर पडला होता. याच नदीत राजा गंधर्व हा आंघोळ करत असताना जलक्रीडा करत होता. चंद्राच्या प्रकाशामुळं राजाचं देखणं रूप आणखीन जास्त सुंदर दिसत होतं. आणि याच क्षणाला राजाचा अहंकार आला. राजा चंद्राला पाहून म्हणाला, या पृथ्वी तलावरचा सर्वात सुंदर मी आणि मीच आहे. हे चंद्रा, तुझ्यात जरी डाग असला तरी मी संपूर्णपणे बेडाग आहे. तुझ्यापेक्षा जास्त सुंदर मीच दिसतोय इथं. राजा गंधर्वाचे हे शब्द चंद्राला आवडले नाहीत. राजा गंधर्वाचा अहंकार आपण मिटवायचाच हे चंद्रानं ठरवलं आणि चंद्राने राजा गंधर्वाला शाप दिला, ज्या नदीच्या पाण्यामुळं तू स्वच्छ राहतोस आणि सुंदर दिसतोस, याच नदीचं पाणी आटून जाईल. आणि चंद्राच्या शापानं दुसऱ्या क्षणाला गंधर्व नदीचं पाणी आटून गेलं. नदीचं पाणी आटलेलं पाहून राजाला खूप वाईट वाटलं. राजा चंद्राला गयावया करू लागला, विनवणी करू लागला, हातपाय जोडू लागला. गंधर्वाची विनवणी पाहून चंद्राचं मन हेलावलं आणि चंद्र म्हणाला, मी दिलेला शाप मी परत घेऊ शकत नाही, पण त्या शापाला उपशाप मी देऊ शकतो, असं चंद्र म्हणाला. राजा गंधर्वा, तुझ्या अहंकारावर मी दिलेल्या शापाला उपशाप देतो. आता जरी तुझ्या नदीचं पाणी आटलं असलं तरी गंधर्व या नावाप्रमाणे किमान गंध उगाळण्या एवढं तरी पाणी कायम या नदीमध्ये असेल, असा उपशाप चंद्रानं दिला. आणि चंद्राच्या या उपशापामुळं पुराण काळापासून आतापर्यंत कितीही कडक दुष्काळ पडला असला तरी गंधर्व नदीमध्ये किमान गंध उगळण्या एवढं पाणी तरी असतंच असतं.
मंडळी, हा झाला गंधर्व नदीचा इतिहास. आता सध्या गंधर्व नदीचा ओढा आणि ओढ्याचं ड्रेनेज गटार झालं आहे. जत शहराच्या दक्षिणेकडून मल्हार तलावातील पाणी जत शहरात यायचं. त्यावेळी ते पाणी नितळ आणि स्वच्छ होतं. yallma devi मंदिरापासून जत शहराच्या मध्यभागापासून हे पात्र प्रवाही होतं. सध्याच्या नगरपालिकेच्या कार्यालयाच्या पाठीमागं ओढाकाठावर dafle संस्थानाच्या राजघराण्याची स्मशानभूमी होती. lokhndi pul, दगडी पूल, संभाजी चौक या मार्गावरून स्मशानभूमी मार्गे सध्याच्या तिप्पेहळी तळ्यात हा ओढा विसर्जित होतोय. साधारणतः वीस ते पंचवीस वर्षापूर्वी हे नदीचे पात्र मोठे होते. ओढ्याच्या काठावर महिला या ओढ्यात धुनी धुत होत्या. नंतरच्या काळात शहराचा विस्तार वाढत गेला. ओढा पात्रामध्ये अतिक्रमण झाली आणि ओढ्याचं पात्र छोटं होत गेलं. नंतर ग्रामपंचायतीनं या ओढापात्राला कमी करून या ठिकाणी भाजी मंडई सुद्धा केली. नंतरच्या काळात नगरपालिकेनं ओढापात्रामध्ये साईडला इचिंग करून दगडी कठ्ठे बांधले आणि ओढ्याचा आकार कमी होत गेला. सोबतीला सिमेंटची गटार करून हा ओढा संपवला आणि याच ओढ्याच्या काठावर सर्व दुकानदारांनी अतिक्रमण करून आपल्या व्यवसायातील सांडपाणी ओढ्यात सोडले आणि याच गटारीत सध्या गावच्या ड्रेनेजचे पाणी सोडून नदीचा ओढा ओढ्याची गटार करून आम्ही सर्व जतकरांनी गंधर्व नदीचं अस्तित्वच संपवून टाकलं. चंद्रानं राजा गंधर्वाला दिलेल्या उपशापाप्रमाणे आजही गंधर्व नदीच्या पाण्यामध्ये गंध सदैव आहे आणि तो गंध सदैव दुर्गंध ठेवण्यासाठी आम्ही जतकर ओढ्यात सांडपाणी सोडून गंधर्व नदी सदैव दुर्गंधित ठेवली आहे. जतच्या गंधर्व नदीचा हा इतिहास आपणा सर्वांना कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.